आज आपण पाहणार आहोत वसुबारसची पौराणिक कथा. वसुबारस हा दिवस आश्विन कृष्ण द्वादशीला साजरा केला जातो. गोवत्स द्वादशीला गाई गुरांबाबत कृतज्ञता आणि प्रेम व्यक्त केले जाते. हिंदू धर्मात गाईला गोमाता म्हटले जाते. गाईला धर्मात महत्त्वाचे स्थान आहे. गायीचा सन्मान करण्याचाच वसुबारस हा दिवस आहे. हा सण आश्विन कृष्ण द्वादशीला साजरा केला जातो. या दिवशी गायीला तिच्या पाडसासह पूजतात. वसु म्हणजे द्रव्य किंवा धन आणि त्यासाठी आलेली बारस म्हणजे द्वादशी. म्हणूनच या दिवसाला गोवत्स द्वादशी असे म्हटले जाते. पाहूया काय आहे यामागची पौराणिक कथा आणि या दिवसाचं धार्मिक महत्त्व. आटपाट नगर होतं. तिथे एक कुणब्याची म्हातारी राहत होती. तिला एक सून होती. त्यांच्याकडे गाई गुरं होती. गाई होत्या तशी म्हशीही होत्या. गव्हाळी, मुगाळी, वासरं देखील होती. तेव्हा आश्विन मास होता. या मासात पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी उठली आणि ती शेतावर जाऊ लागली. पण त्याआधी तिने सुनेला आवाज दिला आणि म्हणाली की मी शेतावर जाते, दुपारी येईन. तू माडीवर जा आणि गव्हाचे मुगाचे दाणे काढ आणि गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव. त्यानंतर सासू शेतावर निघून गेली. सून माडीवर गेली आणि गहू तसेच मूग काढून ठेवले. खाली आल्यानंतर ती गोठ्यात गेली. गव्हाळी मुगाळी वासरं उड्या मारत होती. त्यांना सुनेने ठार मारले आणि त्यांना चिरले. त्यानंतर तिने त्यांना शिजवत ठेवून सासूची वाट पाहत बसली. दुपारी सासू घरी परत आली. सुनेने पान वाढलं. सासूने पाहिलं, तिला तांबडं मांस दिसलं. हे काय आहे असं तिने सुनेला विचारलं. सुनेने सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर सासू घाबरली. ही मोठी चूक घडली होती. ती तशीच देवापुढे जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा, हा माझ्या सुनेच्या हातून अपराध घडला, तिला क्षमा कर असे ती म्हणाली. गाई वासरांनाही जिवंत कर. जर तू त्यांना जिवंत नाही केलंस तर मी संध्याकाळी प्राण देईन, असा निश्चय सासूने केला. त्यानंतर सासू देवापाशी बसून राहिली. देवाने तिचा एक निश्चय पाहिला, निष्कपट अंतरंग पाहिलं. नंतर संध्याकाळी गायी आल्या, हंबरडा फोडू लागल्या. तशी देवाला चिंता वाटू लागली. हिचा निश्चय ढळणार नाही असं देवाला वाटलं. त्यानंतर देवानं वासरं जिवंत केली. ती उड्या मारतच प्यायला गेली.
गायींचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटलं. हे पाहून सर्वांनाच आनंद झाला. नंतर म्हातारीने गाई गुरांची पूजा केली. स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला. देवाचे आभार मानले. त्यानंतर ती स्वतःही जेवली, आनंदी झाली. तसे तुम्ही आम्ही होऊ. हा साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांच्या दारी, पिंपळाच्या पारी गाई.